सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीमधून वैभव पाटील यांनी मागणी केलेल्या विविध विकास कामांसाठी एकूण 2 कोटी 25 लाख रुपयांचा भरीव निधी मंजूर झाला असून या कामांचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. जनसुविधा योजनेअंतर्गत 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून यामध्ये पळशी तालुका खानापूर येथे रस्त्याच्या कामांसाठी 10 लाख, जाधवनगर येथे अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरणासाठी 7 लाख, लेंगरे येथील गुजले वस्तीच्या रस्त्यांसाठी 10 लाख, वाझर येथे खडीकरण व मुर्मीकरणासाठी 10 लाख, राजधानी भेंडवडे येथे रस्ता काँक्रिटीकरणासाठी 7 लाख, खंबाळे येथे वसंत सुर्वे यांच्या वस्तीच्या रस्त्यांसाठी 10 लाख, कमळापूर येथील डाकचा मळा परिसरात रस्ता काँक्रिटीकरणासाठी 10 लाख, वेजेगाव येथे रस्ता काँक्रिटीकरणासाठी 10 लाख, साळशिंगे येथे रस्ते डांबरीकरणासाठी 20 लाख तसेच जखिणवाडी येथे रस्ता काँक्रिटीकरणासाठी 6 लाख रुपयांचा समावेश आहे. ग्रामीण जिल्हा मार्ग योजनेतून 75 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून रेवणगाव येथील वेताळगुरू रस्ता सुधारण्यासाठी 20 लाख, हिवरे येथे तामखडीकडे जाणाऱ्या रस्त्यांसाठी 20 लाख आणि भिकवडी बुद्रुक येथील खरात वस्तीच्या रस्त्यांसाठी 35 लाख रुपये मंजूर झाले आहेत. ग्रामीण रस्ता योजनेतून लेंगरे ते ढोराळेवाडी रस्त्यांसाठी 50 लाख रुपये मंजूर झाले आहेत. याशिवाय शहर व ग्रामीण भागातील वीज पुरवठा सुधारण्यासाठी 50 लाख रुपयांचा निधी MSCBच्या ॲडिशनल DP ट्रान्सफॉर्मरसाठी मंजूर झाला आहे. यामध्ये विटा शहरातील गांधीनगर, मायणी रोडवरील पवईनगर, नेवरी रोड सुतारकी, शेटफळे रानमाळा परिसर, बाजीराव गायकवाड यांची वस्ती तसेच ढवळेश्वर येथील यशवंतराव शिंदे यांचा शेताचा समावेश आहे. या सर्व निधीमुळे शहरासह ग्रामीण भागात विकास कामांना गती मिळणार आहे. निधी मंजूर झाल्याबद्दल वैभव पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष नामदार चंद्रकांत पाटील व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. तसेच मतदारसंघातील उर्वरित प्रलंबित विकास कामांनाही न्याय द्यावा अशी विनंती केली. या सर्व कामांसाठी सुरुवात करण्यात येत असल्याची माहिती वैभव पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. यावेळी आळसंदचे युवा नेते नितीनराजे जाधव, प्रवीण पवार, चंद्रकांत पवार, बलवडी तुषार शिंदे, मोहन धनवडे, भाळवणी दिनकर पाटील, खंबाळे मानसिंग जाधव, जयकर शेठ साळुंखे, कमळापूर विजय निकम, शुभांगीताई सुर्वे, चिंचणी मंगरुळ उत्तम शेठ पवार, सयाजी जाधव वाझर यांच्यासह अनेक युवक व ज्येष्ठ सहकारी उपस्थित होते. मतदारसंघातील नागरिकांनी विकास कामांना निधी मिळवून दिल्याबद्दल वैभव पाटील यांचे आभार मानले. वैभव पाटील यांनी विकास कामांचा केलेला शुभारंभ याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.